बऱ्या करू गाववाल्यांनो, परत एकदा तुमचं सगळ्यांचं हात जोडून स्वागत असा तुमच्या लाडक्या आणि हक्काच्या यूट्यूब चॅनल PUREMALVANI JAYESHवर. आणि आज आपण असो श्रीदेव रामेश्वर मंदिरमध्ये, कारण आज बावीस तारीखपासून रामेश्वर मंदिरात सप्त्याची सुरुवात होता आणि त्या सोमवारपासून सप्त्याक सुरुवात होता. त्याच्यामुळे आज आम्ही ह्या देऊळ धुतो आणि बघू शकता तुम्ही सगळे जण, आमची सगळी परब मंडळी हयलेली आसा आणि सगळेजण आता देऊळ धुता दिसतात. आपण त्याचो ब्लॉग आणि त्याचो व्ह्यू बघूया. देवळाका मंदिरात आतमधनं विद्युत रोषणाई केलेली आहे, लाइटिंग केलेली आहे. मंदिरात अगदी झगमगाट झालेलो. आमचो मंगू आमका काय सुनील भाईंनी आज मोपर हातात घेतलेला असा. उमेश आमचो सगळ्या कामाक असता. सगळ्यात हेंका काय जमना नाही तरी झाडू घेऊन आपले फिरतात. रंगुली काका स्वप्नीलचा काम जोरात असा. निखिल भजी ओमक्या कात पाईप सोडवचं काम दिलेलं असा आणि कायम आमच्या प्रदीप काकांच्या हातात पाईप असतात, तुम्ही बघू शकता. प्रदीप काका कायम पाईप घेऊन असतात आणि मेन काम त्यांचाच असा. कोण सुद्धा या असा आज आणि पावसान सुद्धा जोरदार सुरुवात केलेली असा. मंडळी आतमध्ये इल्यार मंदिर देवळाचो व्ह्यू पण तुम्ही बघा किती सुंदर असा. हे लाइटिंग आपण बघूक मिळता. आणि खूप सारे माझ्या सगळे सगळेजण कामात बिझी असते, पण मंथन आमचं काय काम करणार नाही. का काम काम चुकारपणात करण्यात एक्सपर्ट मंथन मात्र उसळ का पहिलो असतो. तर तुमका एकदा मंदिराचो व्ह्यू दाखवतोय. लाइटिंग केल्यानंतर मंदिर कसं दिसतं. आपण एंट्रन्स पासून येऊया. बाहेर बघले तर जोरदार पाऊस पडता, नुसतं हैराण केला नसान गेल्या आठ दहा दहा दिवसापासून पावसान. मंदिराचा व्ह्यू बघा मंडळी, किती सुंदर वाटतं ह्या लाइटिंग.
बाहेर दुकानं सुद्धा इलेली असत आणि सोमवारपासून आपण बघूक मिळतला. मित्रांनो, आमच्याबरोबर सुनील परब असत आणि सुनील परबांकडनं आपण जाणून घेऊया अ, या सप्त्याविषयी अजून काय काय माहिती असं आणि जे शंका असतात आमच्या मनात अ, ते सगळे आपण अ, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अ, नमस्कार सुनील परब.
नमस्कार.
अ, प्रथमतः तुमचं स्वागत आमच्या यूट्यूब चॅनलवर.
हां.
अ, कधीपासून या सप्त्याची सुरुवात होतली असा
सोमवार बावीस तारखेपासून सुरुवात होतली.
आणि या सप्त्याचा विशेष काय महत्त्व असा
विशेष म्हणजे आम्ही बारा पाच येऊन आणि <clears throat> बाजारपेठेतील लोक हे सप्त्याचो साजरो करतात. तर प्रथम नारळ ते आपले पडवळ ठेवतात आणि त्या आम्ही गाराण्याक आपले सगळे बारा पाच मंडळी आम्ही उभे राहतो आणि सात दिवस हा सप्ताह साजरो होता.
आणि या सप्त्याच्या शेवटच्या दिवशी या ठिकाणी काय कार्यक्रम असतात?
शेवटच्या दिवशी दिंडी प्रदक्षिणा होता
दिंडी प्रदक्षिणा आणि त्या
आणि सातही दिवशी पहिल्या दिवशी पा पार होतात. पा प्रत्येक पाच पार नेमलेले आहेत प्रत्येक भजनाचे. ते प्रत्येक आपल्या नियमाप्रमाणे येऊन भजन साज सादरीकरण करतात. तेव्हा मनान ते ठरलेली आहे पूर्वापार जे रूढी परंपरेने त्यांचे जे पार चालू असत.
आणि या सप्ताहात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत रांगोळीकरांची रांगोळी सुद्धा आपणाक बघूक मिळतात, त्याबद्दल
त्याबद्दल मी रांगोळकार आपले सुदर्शन कुडपकर यांचे पिंट्या कुडपकर हे पण रमेश नरसुले हे जुने म्हणजे रांगोळीकार हे करतात आणि आता नवीन पिढीची सगळी मुलं येऊन रांगोळी प्रदर्शन दाखवतात.
आणि सप्ताह संपल्यानंतर त्या दुसऱ्या दिवशी का कोणतो कार्यक्रम असता या ठिकाणी?
पालखी प्रदक्षिणा काला काल्याचो कार्यक्रम होता. ते लाडू वरसून देवळाच्या वरसून टाकले जातात आणि ते लाडू जिंकण्यासाठी लोक बहु बहुसंख्येने उपस्थित असतात.
तर मंडळी, अशा प्रकारे आमचं मंदिर जवळपास धुवून झालेलं असा आणि यानंतर आपण भेटूया आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. नक्की तुम्ही रामेश्वर मंदिरात होणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये म्हणजे बावीस तारीखपासून जो सप्ताह चालू होता त्याका भेट द्या. सिंधुदुर्गातील नामवंत भजनी बुवा आणि त्याचप्रमाणे नामवंत रांगोळी कलाकारांचे रांगोळी तुमका बघूक मिळतले. आणि आमच्या यूट्यूब चॅनलला अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कोण कोण सप्त्याक येतला ह्या कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटाया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.